Welcome from one second to another video. हा व्हिडिओ खूप अतिशय इम्पॉर्टंट आहे, कारण की या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती 2025मध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत की तुम्हाला त्या गोष्टींचा फायदा होणार आहे शिक्षक भरती 2025मध्ये, त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत त्या संदर्भात बोलणार आहोत. एकूण 5 गोष्टींसंदर्भात या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. पाचही गोष्टींचा तुम्हाला फायदा होईल, पण ज्या काही गोष्टी आहेत त्या जर गोष्टी तुमच्याजवळ असतील तर त्यावेळेस मात्र तुम्हाला शिक्षक भरती 2025मध्ये चांगला चान्स किंवा संधी चांगल्या प्रमाणात असणार, जेणेकरून तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये शिक्षक पदासाठी तुमची वर्णी लागणार हे मात्र नक्की आहे. ठीक आहे, व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल किंवा इतरही महत्त्वाच्या अपडेटसाठी किंवा माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईट्सवर नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणताही नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे शिक्षक भरती 2025मध्ये अशी कोणती गोष्ट आहे की ती सर्वात जास्त मदत करणार आहे कोणत्याही अभ्यासधारकाला, ती म्हणजे तुमचा टेट परीक्षेमधला जो स्कोअर आहे तो, तुमचा गुणानुक्रम किंवा तुमचे गुणांक किती आहे, तुम्हाला गुण किती मिळालेले आहे या परीक्षेमध्ये, ते खूप मॅटर करतात. फॉर एक्झाम्पल, आता समजा एखाद्या उमेदवाराने परीक्षा खूप प्रामाणिक, आता सर्वच उमेदवारांनी प्रामाणिकपणे परीक्षा देण्याचा प्रयत्न केला, मेहनतसुद्धा घेतली, अभ्याससुद्धा केला, पण नशीब जे आहे, काही काहींचं नशीब जे आहे खूप छान होतं किंवा असं म्हणता येईल अभ्यास प्लस लक फॅक्टर हे सुद्धा तेवढंच मदत करते. तर परीक्षा झाल्यानंतर नॉर्मलायझेशनची प्रक्रिया जी आहे ती झाली आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर काही ठिकाणी जे काही मार्क इक्वेट केल्या जातात. इक्वेट करणे म्हणजे परीक्षा वेगवेगळ्या दिवशी झाली, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाली, त्याच्यामुळं marks इक्वेट करणं खूप आवश्यक होतं आणि ते झालंसुद्धा नॉर्मलायझेशन. त्याचा काहींना फटका बसला, काहींचे marks थोडे कमी झाले, काहींचे marks कमी झाले, काहींचे marks वाढले. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचे marks चांगले आहेत, टेटचा स्कोअर 164 आहे, 160 आहे, 150 आहे किंवा काहींचा स्कोअर 140, 145 किंवा 155, 60, 75 असा आहे, 175, तर अशा विद्यार्थ्यांचं मात्र यावेळेस टेटच्या स्कोअरमुळं शिक्षक भरतीमध्ये त्यांचा नंबर नक्की लागणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तुमच्या आजूबाजूचा एखादा मित्र असेल तुमचा की ज्याला स्कोअर जो आहे अचानक स्कोअर 162, 160 स्कोअर आला, तर तो मात्र या शिक्षक भरतीमध्ये जे आहे त्या उमेदवाराची वर्णी लागेल. कारण की शिक्षक भरती 2025मध्ये कितीही कमी जागा आल्या तरीसुद्धा तुमचा स्कोअर छान आहे, तर त्यावेळेस मात्र तुम्हाला काहीच टेन्शन नाही आहे, तुम्ही शिक्षक भरती 2025मध्ये लागणार आहात. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचा स्कोअर किती आहे किती नाही. दुसरं जे आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे TET परीक्षेच्या संदर्भात. आता उदाहरणार्थ काही काही उमेदवारांनी TET परीक्षा पास केलेली आहे, TET paper 1 असेल वर्ग 1 ते 5 साठी किंवा TET paper 2 असेल, मग ती TET दोन्ही चालतात. हा, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महा TET सुद्धा चालते, सेंट्रल गव्हर्नमेंटची CTET सुद्धा चालते. असं नाही की बुवा दोन्हीपैकी एकच चालते, असं नाही आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सेंट्रलची TET सुद्धा चालते, CTET, आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महा TET सुद्धा चालते. दोन्हीपैकी कोणती तरी एक असली पाहिजे. ठीक आहे, आता बघा, इथे पेपर 1 जर उत्तीर्ण असेल तर वर्ग 1 ते 5साठी खूपच छान आहे, DTEडवाल्यांसाठी स्पेशली, कारण की तिथे B.Ed allowed नाही आहे. आणि पेपर 2 बघा, पेपर 2मध्ये सोशल सायन्स जे आहे त्यांच्यापेक्षा मॅथ आणि सायन्स जे आहेत, ज्यांचा पेपर 2 आहे, मॅथ आणि सायन्स आहे, त्यांना मात्र चांगली scope आहे, शिक्षक पद भरतीमध्ये फायदा होईल. सोशल सायन्स जर तुमचा आहे, तुमचा स्कोअर चांगला आहे, सोशल सायन्स आहे, तुमचा पेपर 2 आहे पास, तर त्यावेळेस तुम्हाला निश्चित फायदा होईल. ठीक आहे, आता येऊया क्वालिफिकेशनवर. काही काहींचं फक्त ग्रॅज्युएशन असतं आणि D.Ed B.Ed केलेलं असतं, नंतर मग त्यांना नाईलाज असतो, फक्त 9वी 10वीसाठी पसंतीक्रम येतात. May be hardly hard post graduation जर असलं तर त्यांना फक्त 11वी 12वीसाठी पसंतीक्रम येतात. पण जर तुम्ही TET परीक्षा पास आहे तर त्यावेळेस मात्र तुम्हाला वर्ग 1 पासून तर वर्ग 12वीपर्यंत तुमचा विचार केला जाऊ शकतो. म्हणजे TETचा फायदा हा आहे की तुम्हाला ज्या काही शासकीय जागा आहेत, शासकीय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूच्या, जिथे इंटरव्ह्यूची आवश्यकता नाही आहे, तुम्ही डायरेक्ट तुमच्या गुणांवर तुमचं सिलेक्शन होतं. तर झडपीच्या, महानगरपालिका, नगरपालिकेच्या ज्या जागा आहेत तिथे तुमची निवड होऊ शकते. फक्त कशानुसार, TETचं पेपर पास असल्यामुळं, म्हणजे वर्ग 1 ते 5च्या जागा पेपर 1 पास असला तर, आणि वर्ग 6 ते 8च्या जागा पेपर 2 पास असला तर. आता फॉर एक्झाम्पल माझं क्वालिफिकेशन किती आहे, माझं क्वालिफिकेशन आहे MSc B.Ed set. मग आता मला जर असिस्टंट प्रोफेसरची जागा जर पाहिजे असली तर मला सिनियर कॉलेजला इंटरव्ह्यूसाठी जावं लागेल असिस्टंट प्रोफेसरसाठी, पण मला सिनियर कॉलेजवर जॉब करायचं नाही आहे. मग समजा उदाहरणार्थ मला 11वी 12वीसाठी जॉब लागायचा आहे, पण माझा स्कोर किती आहे, माझा स्कोर थोडा कमी आहे, मग मी काय करणार, 11वी 12वीला पसंतीक्रम देणारच नाही, 11वी 12वी 9वी 10वीला. मग गोष्ट कुठे येते, गोष्ट येते 6वी ते 8वीची, की बा माझी TET परीक्षा पास आहे किंवा नाही. तर ॲक्च्युअलमध्ये माझा सेंट्रल गव्हर्नमेंटची CTET दिलेली आहे आणि दोन्ही पेपर पास आहे माझे, पेपर 1 आणि पेपर 2. ब्रिज कोर्समुळे पेपर 1चा मला फायदा घेता येत नाही, पण पेपर 2चा तर मला फायदा होतो ना सायन्स मॅथ्ससाठी. तर सायन्स मॅथ्सचा स्कोर खूप कमी लागतो, त्याच्यामुळे सायन्स मॅथ्ससाठी cut off कमी लागतो, त्याच्यामुळे मला तिथे 6 ते 8ला संधी आहे. तुम्ही अशीच तुमच्या प्रकारे जे आहे तुमचे क्वालिफिकेशन तुम्ही चेक करू शकता. आणि ज्यांचा ज्यांचा अशा प्रकारे क्वालिफिकेशन आहे, क्वालिफिकेशनचा सुद्धा फायदा होतो आपल्याला शिक्षक भरतीमध्ये. ठीक आहे, तिसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो महिला उमेदवार. आता तुम्ही म्हणाल की महिलांना जास्त तुम्ही एवढं का क्रेडिट देता, कारण की काय झालंय बघा, महिलांसाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे त्यांना त्यांच्याच जागा मिळतातच, कास्टच्या कॅटेगरीच्या जागा ज्या आहेत त्या, ओपनच्या जागेसाठी सुद्धा त्यांचा विचार होतो आणि तिथे सुद्धा 4 ठिकाणी, म्हणजे थोडक्यात कास्टमधल्या फिमेलच्या जागा, जनरल म्हणजे ओपन आणि ओपनमधल्या फिमेलच्या जागा, या जागा त्यांना मिळतात. त्याच्यामुळे 4 ठिकाणी शक्यतो एका महिलेचा विचार 4 ठिकाणी केला जाऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे महिलांसाठी जास्त scope आहे शिक्षक भरतीमध्ये. 30% आरक्षण आहे, म्हणजे 30% रिझर्वेशन आहे महिलांना. बरं, एवढंच नाही, अजून महिलांसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुम्ही महिला आहात आणि तुम्ही उच्च शिक्षित आहात, म्हणजे तुमचं TET सुद्धा पास आहे, पेपर 1 पेपर 2, ग्रॅज्युएशनसुद्धा आहे, पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा आहे, D.Ed B.Ed आहे, तर त्यावेळेस मात्र तुम्हाला फायदा नक्कीच होईल तुमच्या शिक्षणाचा. आणि सोबत सोबत पुढील तुम्ही ज्यावेळेस नोकरीला लागाल तर त्यावेळेस नंतर तुमचा पती पत्नी एकत्रीकरण जो कायदा आहे त्यानुसार तुम्हाला जर पती जर समजा ऑलरेडी शासकीय नोकरीमध्ये किंवा शिक्षक आहे तर त्यावेळेस पती पत्नी एकत्रीकरण जे आहे त्याच्यानुसार तुम्हाला ती संधीसुद्धा तुम्हाला त्याचासुद्धा फायदा मिळू शकतो येणाऱ्या कालावधीमध्ये. आता जी पुढची गोष्ट आहे ते 3 गोष्टी सांगितल्या मी ज्याचा तुम्हाला शिक्षक पद भरतीमध्ये फायदा होईल. चौथी जी गोष्ट आहे ती आहे कास्ट किंवा कॅटेगरी. आता काही काही उमेदवारांना वाटतं की नाही कास्टचा काय फायदा आहे, आपल्याला कास्टसाठी तर जागा येणारच आहे, त्या जागेसाठी आपला अधिकारच आहे. पण काही काही असे उमेदवार आहेत ज्यांची ओपन आहे, जे ओपनमध्ये येतात, मग त्यांची कास्टच नाही आहे, ओपनसाठी ज्या जागा येतात त्या बाकीचे उमेदवारसुद्धा तिथं आपला हक्क सांगू शकतात किंवा तिथं ते ग्राह्य धरल्या जातात. पण मग कास्टचे जे उमेदवार आहे, समजा उदाहरणार्थ OBC वाचला, OBC कास्टचा किंवा SC कास्टचा, ST कास्टचा, NT कास्टचा, VJ, EWS, SEBC, SBC, वेगवेगळे कास्ट जे आहेत त्या कास्टचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जेवढ्या जागा येतात त्या पर्टिक्युलर कास्टसाठी, त्या जागा तर त्याच कास्टसाठी असणार ना, त्या जागा तर दुसऱ्या कास्टला काही मिळणार नाही आहे. उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल एखाद्या जागेसाठी समजा NTCच्या किंवा एखाद्या पर्टिक्युलर ST कास्टच्या जागा आहे, ST कास्टच्या जागा फक्त ST उमेदवारांनाच मिळणार, तर दुसऱ्याला कशाला मिळणार? ST पेसा जर असेल तर त्यांना फक्त त्यांच्याच जागा भरला जाणार, तिथे त्यांनाच तिथे scope असणार, त्यांचा स्कोअर जो आहे खूप कमी लागणार. त्याच्यामुळे तुम्हाला जो आहे कास्टचा फायदा नक्की होईल या शिक्षक पद भरतीमध्ये. नंतर जे आहे सगळ्यात शेवटचा मुद्दा जो आहे तो आहे समांतर आरक्षणाचा. आता ज्यांच्याजवळ समांतर आरक्षण आहे, तुम्ही कोणत्या ना कोणत्या प्रकारचं समांतर आरक्षण घेतलेलं आहे, महिलांना तर घ्यायची गरजच नाही, महिलांना ऑलरेडी आरक्षण मिळते. महिला आरक्षण जे आहे ते फक्त तुम्ही येस केलेलं पाहिजे फॉर्ममध्ये, नंतर पवित्र पोर्टलवर सुद्धा, नंतर खेळाडू, अंशकालीन प्रकल्पग्रस्त, अपंग, अनाथ, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, धरणग्रस्त. आता हे जे उमेदवार आहेत, तुम्ही जर आरक्षण घेतलेलं आहे समांतर आरक्षण, तर त्यावेळेस मात्र तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये. कसा? कारण की ज्या जागा आहेत ॲक्च्युली पहिले एकूण आकडेवारी येते, नंतर मग वर्गानुसार 1 ते 5, 6 ते 8, 9 ते 10, 11 वर्गासाठी डिवाइड होते. नंतर मग कोणत्या वर्गासाठी जास्त असतात जागा, तर 1 ते 5 आणि 6 ते 8साठी. त्यातसुद्धा तुम्हाला हे बघितलं जातं की कोणत्या कास्टसाठी किती किती जागा आहेत एखाद्या ठिकाणी. ठीक आहे, OBCसाठी एवढ्या आल्या, ओपनसाठी एवढ्या आल्या, EWSसाठी एवढ्या आल्या. मग त्यामध्ये सुद्धा कसं केलं जातं, तर त्यामध्ये हे बघितलं जातं की बुवा प्रत्येक ठिकाणी तिथं आरक्षण समांतर आरक्षणाला काही जागा जातात, मग त्या ज्या जागा जातात त्या कोणाला जातात, तर समांतर आरक्षणवाल्या उमेदवारांना, खेळाडूंना, माजी सैनिकांना, अपंगांना किंवा मग महिलांना. मग त्या ज्या जागा असतात त्या जागेसाठी सुद्धा हे हक्क सांगू शकतात हे उमेदवार. त्याच्यामुळे त्यांचासुद्धा या शिक्षकपद भरतीमध्ये फायदा होऊ शकतो. अशा संदर्भात हा व्हिडिओ होता आणि ही पूर्ण माहिती होती. तुम्हाला या 5 गोष्टींचा जर तुमचा स्कोअर खूप छान आहे, टेटचा स्कोअर पहिला मुद्दा, तर तुम्हाला अजिबात कोणत्याही गोष्टीचं लक्ष टेन्शन घ्यायची गरज नाही. फॉर्म व्यवस्थित भरला, पवित्र पोर्टलला registration झालं, जाहिरातींना पसंतीक्रम द्या, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जा आणि स्वतःची निवड जी आहे तुमची व्यवस्थित होईल. टेटचा स्कोअर, TET परीक्षेचा फायदासुद्धा होईल, महिला उमेदवार कॅटेगरीचा फायदा आणि विशेष म्हणजे समांतर आरक्षणाचा फायदा तुम्हाला यावर्षी शिक्षक पद भरतीमध्ये होऊ शकतो. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओबद्दल तुमचा जो अभिप्राय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही गोष्टी ज्या आहेत जेन्युइन असतात आणि त्या तुमच्यापर्यंत डिलिव्हर करणं जे आहे खूप आनंदाचं आहे किंवा तुमच्यापर्यंत डिलिव्हर करणं त्याच्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती असं वाटते मला पर्सनली. आणि त्या तुमच्यापर्यंत डिलिव्हर झाल्यानंतर तुम्हालासुद्धा नेमकं कसं फील होते, काय होते, काय नाही, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा जो व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा आणि Telegram channel, WhatsApp channel link डिस्क्रिप्शनमध्ये त्यांनासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.